भुसावळ नगर परिषदेतील नवनिर्वाचित नगरसेवकांची पहिल्याच सर्वसाधारण सभा आज छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात मोठ्या गदारोळात पार पडली. मात्र विकासाच्या चर्चेपेक्षा राजकीय आरोप प्रत्यारोप, गोंधळ आणि आक्रमक वादविवाद यामुळेच ही सभा अधिक गाजली आहे. या सभेत प्रभाग क्रमांक दोनसाठी मांडण्यात आलेले तब्बल बेचाळीस विषय आणि पाणबुडी या स्पष्ट शब्दामुळे सभागृहात एक प्रकारे रणकंदनच माजले होते. तसेच प्रभाग क्रमांक दोन मधील पाईपलाईन टाकण्याचा प्रस्ताववरून दोन गट आमनेसामने आले. अखेर ज्येष्ठ नगरसेवक संतोष चौधरी यांच्या मध्यस्थीनंतर ही परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आली. तसेच मुस्लिम कब्रस्तानसाठी लाकडे गोऱ्या पुरवण्याच्या विषयावर मंजुरी देण्यात भाजपाचे गटनेते युवराज लोणारी यांनी थेट प्रशासनाला इशारा दिला. तयारीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले. या सभेला नगराध्यक्ष गायत्री बंगाली, उप शैलाजी नारखेडे, मुख्याधिकारी विवेक धांडे, विविध पक्षांचे गटनेते व नगरसेवक, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पहिल्या सभेत भुसावळ नगरपालिकेतील आगामी राजकारण किती गरम होतं याची एक झलक पाहायला मिळाली. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकुलनाच्या दुरुस्तीसाठीचे न्यायालयाच्या आदेशानुसार साठ गाडे परीक्षित ठेवण्याच्या विषयालाही भाजप नगरसेवकांनी कडाडून विरोध केला. यापूर्वी सत्तावन्न गाडीधारकांवर अन्याय होऊ नये अशी ठाम मागणी गटनेते युवराज लोणारी यांनी केली. तर जामनेर रोडवरील दीनदयाल नगरचे राजपूत चाट दरम्यान बंद असलेल्या पथ दिव्यांचा मुद्दा गाजला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.